होते ते माणसं सारखे माझ्या घरी खेटा घालत होते ना, ते सुद्धा येत होते ना. त्यांना त्यांना निवडून यायला, त्यांना मोठा व्हायला अण्णा पाहिजे होत. आणि आता तुम्हाला राजकारण करायला अण्णा नको झालाय. आता अण्णाला पायाखाली घालून तुम्हाला वर चढायचंय का? कसं शक्य ते? माझ्या माणसाचं मरण का करायला तुम्ही? तुम्हाला काय राजकारण करायचं तिथं मुंबईमध्ये जाऊन करा.
इथे आत्ता वाल्मिक कराडाच्या पत्नी म्हणतायत का, माझ्या नवऱ्याचा वापर करून मोठे झाले, माझ्या नवऱ्याचा वापर करून राजकारण करत आहे. म्हणजे यांना अगोदर नव्हते समजत का की आपला वापर करून हे लोक हे होत आहेत, तर आपणही आपल्या स्वार्थासाठी लोकांचे जीव घेत आहोत, लोकांचे घरं उद्ध्वस्त करत आहोत, लोकांच्या जमिनी हडप करत आहोत, लोकांना गुलाम बनवून त्यांचे जगणं मुश्किल करत आहोत. हे आता ह्या कराड मॅडमला लक्षात आलं.
माझ्या माणसाचं मरण व्हायला नाही तिथं. त्यांना राजकारण करायचं तिथं जाऊन मुंबईमध्ये जाऊन करा म्हणा ना, काय राजकारण करायचं ते? माझ्या नवऱ्यासोबत राजकारण करून त्यांना काय भेटणार आहे? आणि जे आरोप करत होते ते माणसं सारखे माझ्या घरी खेटा घालत होते ना, ते सुद्धा येत होते ना. त्यांना त्यांना निवडून यायला, त्यांना मोठा व्हायला अण्णा पाहिजे होत. आणि आता तुम्हाला राजकारण करायला अण्णा नको झालाय. आता अण्णाला पायाखाली घालून तुम्हाला वर चढायचंय का? कसं शक्य ते? माझ्या माणसाचं मरण का करायला तुम्ही? तुम्हाला काय राजकारण करायचं तिथं मुंबईमध्ये जाऊन करा म्हणा. आज महिना झाला आम्ही बघालो, हे केलं ते केलं ते केलं, काय सबूत आहेत, काय प्रूफ आहे दाखवा म्हणा आम्हाला. आम्ही ज्या झालं ते दमानिया वगैरे म्हणती फेसबुकवर वगैरे माझ्या पोटा पोरांचे फोटो काढून तिला काय सुपारी देतात का माझ्या पोरांच्या? कुणी कुणी अधिकार दिले तर माझ्या माझ्या पोरांचे फोटो काढून हे करायला? ज्या ज्या राजकीय लोकांनी माझ्या नवऱ्याला आरोप केले त्यांनी इथं समोर यावं आणि मला सिद्ध करून दाखवायचे राजकीय आरोप.